दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती आता एक मोठी जबाबदारी मिळते. आज राज्याचं अधिवेशन सुरू होतंय आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना मुख्य नेतेपदी आता निवड झालेली आहे. शिवसेनेच्या कार्यकारिणीमध्ये शिव शिंदेंची एकमतानं निवड झाल्याचं पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदेंची आता मुख्य नेतेपदी निवड झालेली आहे. आज पावसाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता एकनाथ शिंदेंची शिवसेना मुख्य नेतेपदी आता निवड झालेली आहे. आज आज पावसाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस आहे आणि आज पहिल्याच दिवशी राजकारणामध्ये, राजकीय वर्तुळांमध्ये आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची मुख्य नेतेपदी आता निवड झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे. शुभम, आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची मुख्य नेतेपदी आता निवड झालेली आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
अ, सिद्धेश, खरं बघायला गेलं तर ही कहाणी अडीच वर्षाआधी सुरू झाली होती, ज्यावेळेस एकनाथ शिंदेंनी उठाव केला होता आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंनी महायुतीसोबत अर्थातच भारतीय जनता पक्षासोबत येऊन सरकार स्थापन केलं होतं आणि मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले होते. पण तरी देखील त्यानंतर मात्र अ, प्रक्रिया जी आहे निवडणूक आयोगासमोर दाखवण्यासाठी मुख्य नेतेपद किंवा मग पक्षाला एक अध्यक्ष आहे यासाठी एक अ, निवडणूक जी आहे ती घ्यायला लागत असते आणि ती निवडणूक आज शिवसेना पक्षाने घेतलेली आहे. अर्थातच आज एकनाथ शिंदे यांची पुन्हा एकदा शिवसेनेच्या मुख्य नेतेपदी जी आहे निवड झालेली आहे. MUMBAI मध्ये ही सर्व अ, त्यांची अ, क- कार्यकारिणीची बैठक जी आहे ती शिवसेनेची बोलवण्यात आलेली होती. संपूर्ण राज्यभरातनं सर्व प्रमुख नेते जे आहेत ते उपस्थित आहेत, सोबत शिवसेनेचे सर्व आमदार आहेत, अ, ब- मंत्री देखील आहेत आणि सर्व महत्त्वाचे नेते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहे आणि एक मताने एकनाथ शिंदे यांची मुख्य नेतेपदी जी आहे ती निवड झालेली आहे. सोबतच अ, खासदार मिलिंद देवरा असतील आणि सोबतच खासदार अ, श्रीकांत शिंदे असतील यांच्याबद्दल देखील अ, प्रस्ताव जो आहे तो देखील मांडण्यात येत आहे. अ, की ज्या पद्धतीने अ, प- पाकिस्ताननी हमला केला होता आणि त्यानंतर परदेशी जाऊन त्यांनी सर्व गोष्टी अ, देशाची बाजू मांडली होती, अ, त्या त्याच्याबद्दल अ, प- प्रस्ताव जो आहे तो देखील या ठिकाणी मांडण्यात येते. आणि प्रामुख्याने पाहायला गेलं तर अनेक नवीन पदं जी आहेत ती शिवसेनेमध्ये आज आखण्यात येणार आहेत आणि त्या संबंध संदर्भातली बैठक देखील आता या ठिकाणी सुरू आहे.
हो,
अनेक शिवसेनेमध्ये नवीन पदं जी आहेत ते देखील घोषित करण्यात येणार आहेत अशी माहिती मिळत आहे. सिद्धेश.
खरं आहे. त्यामुळे शुभम, आता नेमकी आता शिवसेनेच्या नेत्यांवरती आता कोणकोणती पदं मिळतात, कोणकोण कोणाकोणाला चांगली पदं मिळतात आणि कोणावरती आता खाली बसण्याची वेळ येते हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद शुभम, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.